श्री नीलकंठेश्वर मंदिर येथे मोफत महाआरोग्य शिबीर. सोलापूर शहरातील साखरपेठ येथील श्री नीलकंठेश्वर मंदिर येथे गुरुवारी सकाळी मोफत महाआरोग्य शिबीर व दंत तपासणी शिबीर आयोजित करण्यात आली होती. मोफत महाआरोग्य तपासणी शिबिरास उपस्थित डॉक्टरांचा शाल व श्रीफळ देऊन ज्ञाती संस्था विश्वस्त श्री प्रकाश टंगसाळ यांच्या हस्ते सत्कार करून महाआरोग्य तपासणी शिबिराचे समारोप करण्यात आला. या शिबिरात एकूण 52 महिला व समाज बांधवांची तपासणी करून सर्वांना मोफत औषधे देण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नम्रता नारायण मादगुंडी, BHMS व दंतरोगतज्ञ डॉक्टर शुभम चंद्रशेखर कस्सा, BDS MDS तसेच ज्ञाती संस्थेचे सचिव श्री सत्यनारायण द्यावरकोंडा यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी श्री श्रीनिवास बंदगी, शंकर बटगिरी, सुनील दुळम, अरविंद यनगुंडी, हनुमंतू मिट्टा, नारायण मादगुंडी, सिद्धण्णा द्यावरकोंडा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री सत्यनारायण द्यावरकोंडा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीनिवास बंदगी यांनी केले. शेवटी आभार अरविंद यनगुंडी यांनी मानले.